वाचाल तर वाचाल. जोपर्यंत विद्यार्थी महान समाज सुधारक यांचे विचार वाचणार नाही, जोपर्यंत विद्यार्थी मोठे वैज्ञानिक किंवा साहित्यिक यांची पुस्तकं वाचणार नाही, तोपर्यंत विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेत, त्यांच्या गुणवत्तेमध्ये फारसा फरक पडण्याची शक्यता कमी आहे. विद्यार्थ्यांना वाचनाकडे घेऊन जाण्यासाठी, विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरित करण्यासाठी MAHAWACHAN हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम महाराष्ट्र शासनाचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता आपण महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या MAHAWACHAN UTSAV 2024 या वेबसाईटवर आहोत. शाळांचं रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे आणि हे रजिस्ट्रेशन करणे अत्यंत सोपं आहे. आपल्यासमोर दोन टॅब पाहायला मिळतील. पहिला टॅब आहे स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि दुसरा टॅब आहे युजर लॉग इन. सर्वात प्रथम शाळांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला स्कूल युजर रजिस्ट्रेशन या टॅबवर जावं लागेल. या ठिकाणी प्रिन्सिपलचं फर्स्ट नेम, लास्ट नेम, त्यानंतर प्रिन्सिपलचा ईमेल ID आणि नंतर प्रिन्सिपलचा मोबाईल आणि युडायस कोड एंटर करायचा आहे. युडायस कोड एंटर केल्याबरोबर आपल्याला शाळेचं नाव, शाळेचं डिस्ट्रिक्ट, शाळेचा ब्लॉक, शाळेचं मॅनेजमेंट, शाळेचं मीडियम या सर्व गोष्टी ऑटोमॅटिक पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्याला 3 ते 12 या वर्गाची जी पटसंख्या आहे ती पटसंख्या आपल्याला एंटर करायची आहे आणि जो पासवर्ड तयार करायचा आहे तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन होणार आहे. मित्रांनो, शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे अत्यंत सोपं आहे. त्यानंतरची आपली सेकंड जी स्टेप आहे ती म्हणजे युजर लॉग इन. युजर लॉग इन वर क्लिक करायचा आहे, शाळेचा युडायस कोड एंटर करायचा आहे आणि त्यानंतर शाळेचा पासवर्ड एंटर करून लॉग इन वर क्लिक करायचा आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुल अशा पद्धतीचा मेसेज आपल्या समोर येईल. ओके वर क्लिक करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शाळेचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. हा आपल्या शाळेचा डॅशबोर्ड आहे आणि या ठिकाणी आपल्याला शाळेचं नाव पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर 3 ते पुढचे जे काही वर्ग असतील त्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी शाळेमध्ये एनरोल्ड असतील त्या सर्व विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. हा शाळेचा डॅशबोर्ड आहे आणि त्याचबरोबर इतर अनेक मेनू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. यामधील क्रिएट न्यू सबमिशन हा सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट असा टॅब आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती नमूद करायची आहे. मित्रांनो, MAHAWACHAN उपक्रम हा फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांना वाचनाला प्रेरित करणारा उपक्रम आहे आणि त्यासाठी मुख्याध्यापक यांना विद्यार्थ्यांना काही महत्त्वाची पुस्तकं द्यायची आहेत आणि त्या पुस्तकांचं वाचन करून विद्यार्थ्यांना एक मनोगत लिहायचं आहे. 50 ते 60 शब्दामध्ये त्यांनाही त्या पुस्तकाबद्दलची माहिती लिहून घ्यायची आहे आणि मग ती जी माहिती आहे किंवा त्याचा जो फोटो आहे किंवा त्याचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा आहे. अत्यंत सोपा आहे, सोपा उपक्रम आहे आणि तो करणे अजिबात अवघड नाही. तर काय करायचं आहे, ज्या विद्यार्थ्याची नोंदणी आपल्याला करायची आहे त्या विद्यार्थ्याचं इथे नाव लिहायचं आहे, त्याचं आडनाव लिहायचं आहे, विद्यार्थ्याचा हजेरीपटावर जो रोल नंबर आहे तो रोल नंबर लिहायचा आहे. तो कोणत्या वर्गातला विद्यार्थी आहे तो वर्ग सिलेक्ट करायचा आहे, त्याचा सेक्शन सिलेक्ट करायचा आहे, तो कोणत्या भाषेमध्ये हे सगळं सबमिशन करणार आहे ती भाषा नमूद करायची आहे आणि ज्या पुस्तकाचं त्याने वाचन केलेलं आहे त्या पुस्तकाचं नाव या ठिकाणी नमूद करायचं आहे. समजा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक वाचलेलं असेल किंवा महात्मा फुले यांचं पुस्तक वाचलं असेल किंवा महात्मा गांधी यांचं पुस्तक वाचलं असेल, त्या पुस्तकाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. आणि मुख्याध्यापक म्हणून विद्यार्थ्यांनी जे काम केलेलं आहे, जे लिखाण केलेलं आहे त्या लिखाणाचा एक फोटोग्राफ किंवा एक व्हिडिओ तयार करायचा आहे आणि हा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. पहिल्या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांनी जे लिखाण केलेलं आहे त्या लिखाणाचा एक PDF किंवा फोटोग्राफ किंवा JPG photograph इथे अपलोड करायचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी जे लेखन केलेलं आहे त्या लेखन करतानाचा एक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनी जे काम केलेलं आहे, जे लिखाण केलेलं आहे आणि त्यांनी जी मेहनत केलेली आहे त्यासाठी आपण त्या विद्यार्थ्याला किती गुण देऊ ते मुख्याध्यापक म्हणून किंवा शिक्षक म्हणून आपल्याला ठरवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की विद्यार्थ्याचं हे जे लिखाण आहे, त्याचं जे वाचन आहे हे अत्यंत चांगलं आहे, तर आपण त्याला 10 पैकी 10 पण गुण देऊ शकता. एवढं सगळं केल्यानंतर आपल्याला सबमिट करायचं आहे आणि हे काम आपल्याला राज्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत करायचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने यामध्ये सहभाग नोंदवावा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी वाचन केलं पाहिजे, कारण वाचाल तर वाचाल अशी आपली संकल्पना आहे. जोपर्यंत विद्यार्थी वाचणार नाही, जोपर्यंत विद्यार्थी वेगवेगळ्या विविध प्रकारच्या पुस्तकांचं वाचन करणार नाही, जोपर्यंत विद्यार्थी महान समाज सुधारक यांचे विचार वाचणार नाही, जोपर्यंत विद्यार्थी मोठे वैज्ञानिक किंवा साहित्यिक यांची पुस्तकं वाचणार नाही, तोपर्यंत विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेत, त्यांच्या गुणवत्तेमध्ये फारसा फरक पडण्याची शक्यता कमी आहे. विद्यार्थ्यांना वाचनाकडे घेऊन जाण्यासाठी, विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरित करण्यासाठी MAHAWACHAN हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम महाराष्ट्र शासनाचा आहे आणि त्यामुळे सर्व मुख्याध्यापक यांना माझी विनंती आहे की आपण विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी, त्यांना चालना द्यावी, त्यांना प्रोत्साहित करावं आणि एखादं चांगलं दर्जेदार पुस्तक त्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये द्यावं, जेणेकरून विद्यार्थी ते पुस्तक वाचेल आणि त्यावर छान त्याच्या मनाप्रमाणे त्याला वाटेल तसं तो लिखाण करू शकेल आणि त्याच्या वैचारिक दृष्टिकोनाला आपण चालना देऊ शकू. प्रत्येक विद्यार्थ्याने यामध्ये भाग घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. Educate Bharatच्या माध्यमातून MAHAWACHAN या उपक्रमाबाबत आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे. सर्वांना माझी विनंती आहे की जर आपण या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.